अरे आज चक्क तू मंदिरात? का मी येऊ नये असं लिहिलंय का कुठे? नाही रे, तसं नाही. पण तुझं आणि देवाचं जमत नाही म्हणून मी आपलं विचारलं. अहो आप्पा, जमत तर माझं आजही नाही. मग रे? त्याचं वाक्य पूर्ण व्हायच्या आधीच आप्पांनी प्रश्न विचारला. बायको घेऊन आली म्हणून. हे बरंय बघ. शेवटी तुझ्यासारख्या नास्तिकाने बायकोमुळे का होईना चढली मंदिराची पायरी. आप्पा हसत हसत म्हणाले. आप्पा, मी नास्तिक मुळीच नाही, पण आस्तिकही नाही. माझा मूर्तिपूजेला विरोध. अवास्तव धर्माच्या नावावर केलेल्या कृतीला विरोध. भक्ती तर मलाही आहे, पण ह्या मूर्तीविषयी नाही. तुझं ना मला काही कळत नाही बघ. आप्पा. आता ह्यात न कळण्यासारखं काय आहे हो? बरं, आस्तिकता नास्तिकता जाऊ दे. आता मी तुम्हाला मंदिरात येण्याचं खरं खरं कारण सांगू का? हो हो, सांग की. काहीशा अधीरतेने आप्पा उद्गारले. माझी बायको अगदी कर्मठ वातावरणात वाढली. यज्ञयाग करणं म्हणजे पुण्य असे संस्कार तिच्यावर झाले. सकाळची आन्हिक, संध्या, धूप-दीप, रामरक्षा, परवचा हे बघत ऐकत ती वाढली. साहजिकच लग्नानंतर माझ्या घरात तिचं देवघर आलं. तिच्या देवपूजेला माझा विरोध नव्हता, पण समर्थनही नव्हतं. पण एका रविवारी तिला पूजा करतात पाहिलं अन माझ्यातला भक्त जागा झाला. तो अगदी भारावून बोलत होता. अरे आत्ताच म्हणालास ना की देवावर विश्वास नाही? अहो आप्पा, धीर धरा की. मी भक्त म्हटलं, देवभक्त नाही. बरं बरं, सांग पुढे. आप्पांनासुद्धा उत्सुकता होती ह्याच्या मंदिरात येण्यामागचं गुपित ऐकण्याची.
हां तर मी सांगत होतो, रविवारची पूजा तर मी तिला पाहिलं अन भानच हरवलं हो माझं. एकतर नवीन लग्न म्हणजे आधीच मोहरलेलं दिवस त्यात ही पूजा करताना काय सुरेख दिसत होती. ला लाजवाब. नुकतीच न्हालेली, तल्लीन होऊन एक एक देव ताम्हणात ठेवून जलाभिषेक चालला होता. मग तितक्याच तन्मयतेने सगळे देव देव्हाऱ्यात ठेवून यथासांग पूजा करत होती ती. तुम्हाला सांगतो आप्पा, मुग्ध होणं म्हणजे काय हे अनुभवलं त्याक्षणी. तिचे ते अत्तरी अहसास, तेजस्वी मुद्रा, चेहऱ्यावर चैतन्य, तिच्या एका हालचालीवर मी घायाळ होत होतो. प्रेमात पडण्याचा क्षण म्हणजे तोच क्षण. आणि आप्पा, ह्या सगळ्यात शारीरिक आकर्षण वगैरे अजिबातही वाटत नव्हतं हां. एक वेगळी ऊर्जा जाणवली. दिव्याभोवती तयार होतं ना, अगदी तसंच तेजस्वी वलय तिच्याभोवती होतं. मी इतका भारावून गेलो की नकळत तिच्याकडे पाहत हात जोडलो. आस्तिकता नास्तिकता ह्यांच्या पलीकडचं काहीतरी मला खेचत होती. मी खेचलो गेलो. नतमस्तक झालो. भक्त झालो. त्या निष्पाप भाबड्या चर्चेला निस्सीम भक्त झालो. कारण शरीराच्या ही पलीकडचं असं एक वेगळं आकर्षण जाणवलं मला तिच्याविषयी आणि मी भक्तिमय झालो. त्यानंतर आजतागायत तिला पूजा करताना पाहण्याची एकही संधी सोडत नाही. म्हणून आज ही मंदिराची वारी. आप्पा, मला अगदी दरवेळी तसंच किंबहुना त्याहूनही जास्तच वाटतं. त्यावेळी मी आस्तिक ही नसतो अन नास्तिक ही एक अगम्य अशी भावना मला जाणवत राहते, खेचत राहते.
मग आम्ही दोघेही नतमस्तक होतो. ती देवासमोर अन मी तिच्यासमोर. आश्चर्य आहे तुझ्यासारख्या पुरोगामी नास्तिक, विज्ञानवादी माणसाचं असं बोलणं आश्चर्यच आहे बुवा. असं म्हणत आप्पा काठी टेकत निघून जातात. खरं तर आप्पांना त्याचं बोलणं कितपत समजलं होतं काय माहीत. त्यांच्या जाण्याची दखलही ह्याने घेतली नव्हती. देवासमोर नतमस्तक झालेल्या बायकोकडे पाहून हा नकळत हात जोडत होता. पुन्हा कसलीशी अगम्य ओढ त्याला नतमस्तक करत होती.